खरवई परिसरात शिवसेना शाखा सुरू करण्यात आली आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि आगरी समाजाचे नेते शरद म्हात्रे यांच्या हस्ते या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच यावेळी उपशहर प्रमुख अजय जमदरे यांच्या दिनदर्शिकेचे उद्घाटन करण्यात आले. अजय जमदरे हे खरवई परिसरात अनेक नागरिकांसाठी सामाजिक उपक्रम राबवतात. तसंच वेळोवेळी गरजेसाठी नागरिकांच्या मदतीला धावून जातात. त्यामुळे खरवई परिसरात शिवसेनेला उत्कृष्ट नेतृत्व मिळालं आहे. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी अजय जमदरे यांना परिसराच्या विकासासाठी हवी ती मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी आगरी नेते शरद म्हात्रे, शिवसेना विभाग प्रमुख राजेश शिंगटे, तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, युवा सेना शहर प्रमुख रोहन पाटील यांच्यासह शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आताचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये अ, शिवसेनेचं झंझावात अ, चालू आहे आणि या बदलापूर शहराला एक वेगळ्या प्रकारचा विकासाकडे नेण्यासाठी अ, शिंदेसाहेबांच्या माध्यमातून भरीव निधी या ठिकाणी प्राप्त करून दिलेला आहे. तसंच संघटनात्मक जे आहे अजयसारखे तरुण आहेत यांना कुठेतरी अ, लोकसेवेमध्ये लोकप्रतिनिधी होण्यासाठी संधी मिळावी यासाठी प्रत्येक तरुणाला ते त्याच्या अंगामध्ये जे कौशल्य असतात त्या कौशल्यांना वाव मिळण्यासाठी त्यांनी आज युवा सेनेचं आम्ही त्याला उपशहर प्रमुख पद दिलेलं आहे. नक्कीच हा अ, खरवई विभाग होता. या खरवई विभागाची पहिले लोकसंख्या दीड दोन हजार होती. आता या खरवई विभागाची लोकसंख्या कमीत कमी साडेआठ नऊ हजार झालेली आहे. या ठिकाणी नवं उमदं नेतृत्व आम्हाला या ठिकाणी तयार करायचं होतं. चंद्रकांत म्हात्रे या ठिकाणी आमचे शिवसेनेचे नगरसेवक होते. हे या ठिकाणी बाळाराम कांबळे असो, चेतन दुले असो, मंगेश दुले असो, सर्व जमदरे कंपनी हे पहिल्यापासून यांची नाव शिवसेनेशी जोडलेली आहे. आणि खरोखरच आज अजय जमदरेसारखा नवतरुण अ, राजकारणामध्ये पुढे येण्यासाठी सरसवलेला आहे. नक्कीच त्याला मी शिवसेना शहर प्रमुख म्हणून जरी त्याला युवासेनेचं उपशहर प्रमुख पद दिलेलं असेल तरी त्याला जी जी मदत त्या विभागात असेल कमीत कमी एकनाथ शिंदे साहेबांनी आता यांच्या विभागासाठी साडेचार कोटी रुपयाचा निधी या खरवई विभागासाठी त्यांचं तलावाचं सुशोभीकरण असेल, काँक्रिटीकरणाचे रस्ते असतील यासाठी दिलेला आहे. नक्कीच हा खरवई विभाग कुठच्या प्रकारमध्ये विकासापासून वंचित राहणार नाही. आपले राजेश जमदरे असेल, सर्व आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून अजय जमदरे त्यांच्या नेतृत्वाखाली या विभागात काम करेल. नक्कीच त्याला कुठच्याही पॉलिटिकली अडचण या विभागात निर्माण होणार नाही. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी खंबीरपणे त्याच्या ठाम पाठीशी उभे राहतील.